नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त पन्नास रुपया दुप्पट होणार गावरान कोंबडीचे या ठिकाणी अंडे उत्पादन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त पन्नास रुपयात आता दुप्पट होणार गावरान कोंबडींचे या ठिकाणी अंडे उत्पादन. मग पन्नास रुपयामध्ये असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने आता शंभर टक्के या ठिकाणी दुप्पट होणार गावरान कोंबडींचे अंडे उत्पादन? बघा मित्रांनो, मागच्या काही दिवसांपासून आपण एकच प्रश्न विचारत होतात, वारंवार कमेंट सेक्शन मध्ये हा प्रश्न दिसत होता की सर आमच्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन कमी झालंय, सर आमच्या फार्मवर अचानक कोंबड्यांनी अंड देणं कमी केलंय. मग त्यावेळेस मित्रांनो याचा गहन अभ्यास केला की या ठिकाणी हिवाळा सुरू झालेला आहे, थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि यामुळं गावरान कोंबडीचं या ठिकाणी अंडे उत्पादन कमी होत आहे. मग हिवाळ्याचं गावरान कोंबडीशी रिलेशन काय, हिवाळ्यामध्ये गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन का कमी होतंय आणि असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा आता वापर केल्याने या हिवाळ्यात सुद्धा शंभर टक्के आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन या ठिकाणी होणार आहे दुप्पट. मग जर आपल्याला ही हिवाळ्यात कोंबड्यांचं अंडे उत्पादन दुप्पट करायचं असेल तर हा पन्नास रुपयांचा उपाय पाहावाच लागेल. जर पन्नास रुपयांचा आपण या ठिकाणी खर्च केला तर शंभर टक्के या हिवाळ्यात सुद्धा आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन या ठिकाणी होणार आहे दुप्पट. मग पन्नास रुपयात असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे आता आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन या ठिकाणी होणार आहे शंभर टक्के दुप्पट? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा.
जर व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर नक्की या व्हिडिओला या क्षणीच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करत चला. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाचा या ठिकाणी शेअर करण्यासाठी जरूर वापर करा. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्तम व्यवसाय आहे. म्हणूनच मित्रांनो या हिवाळ्यामध्ये आपण गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार केलाय. करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे आपण पाहत होतो आणि त्याच वेळी कळालं की अचानक आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन कमी झाले. अशा वेळी मित्रांनो जमीन जी होती आपली पायाखालची ती हादरल्यासारखं वाटलं आणि ज्या कोंबड्यांच्या असणाऱ्या अंडे उत्पादनावरती आपण विसंबून होतो, आपल्याला वाटत होतं की या कोंबड्यांच्या जीवावरती आता आपण भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करणार. एका मिनिटात आपलं स्वप्न धुळीस मिळाल्यासारखं वाटलं. पण घाबरू नका मित्रांनो, हा पट्ट्या आहे तुमचा, तुमची मदत करण्यासाठी. तर उपाय तर बघा, फक्त पन्नास रुपयांमध्ये आता या ठिकाणी गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन होणार दुप्पट. मग असा कोणता उपाय की ज्याचा वापर केल्यानं फक्त पन्नास रुपयात गावरान कोंबड्यांचं होणार अंडे उत्पादन दुप्पट, याची माहिती देणार. तत्पूर्वी तुमच्यासाठी आनंदाची वार्ता, छोट्या मोठ्या असणाऱ्या या समस्यांचं निदान मी माझ्या असणाऱ्या लाईव्ह सेशन मध्ये करत असतो. त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे आणि अशा समस्या तुम्हाला वाटतं येऊच नाही आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत बारीक सारीक सगळी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करू शकता. माझ्या प्रशिक्षणाला जॉईन करण्यासाठी तुम्हाला एवढंच करायचंय की आता या क्षणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचे. तिथं एकदा कॉल केला की मित्रांनो संपर्क होईल लखन सरांशी. ते सांगतील की उत्पादनापासून विक्रीपर्यंत रायझिंग स्टार आपली कशी मदत करणार. मग त्यानंतर तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजावून सांगितली जाईल आणि त्यानंतर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात.
म्हणजे करायचे काय, तर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील, तो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. त्याच्यावरती पाचशे रुपये पाठवून दिले, स्क्रीनशॉट पाठवून दिला मित्रांनो की तुमचं काम संपलं. त्यानंतर दर रविवारी सात ते नऊ लाईव्ह सेशन असेल व इतर दिवशी दुपार तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील, ज्यामुळं मित्रांनो तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीच वंचित करू शकणार नाही. फक्त एवढं आहे की नशीब पालटायचं का नाही पालटायचं हे तुमच्या हातात आहे. जर पालटायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर वाट कशाची बघत आहात मित्रांनो? काय वाटत नाही का लक्ष्मी आपल्या दारात आलेली घरात याव? काय वाटत नाही का हा पैसा खिशात याव? जर असं वाटत असेल तर तात्काळ संपर्क साधा या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, हे झालं ऑनलाईन ट्रेनिंगचं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तो पन्नास रुपयाचा उपाय कोणता की ज्याचा वापर केल्यानं आपलं अंडे उत्पादन वाढणार. तर मित्रांनो, या पन्नास रुपयाचं उपायाचं नाव सांगण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला तुमची गाडी बाहेर काढायची, त्यानंतर गाडी बाहेर काढल्यानंतर त्या गाडीमध्ये पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकायचे, किक मारायचे आणि तुमच्या जवळ असणाऱ्या नजीकच्या मच्छी मार्केटमध्ये जायचे आणि तिथून वेस्टेज माशीचे पार्ट्स आणायचे. तर हे वेस्टेज माशांचे पार्ट फुकट मिळतात, म्हणजे हा उपाय पेट्रोलचा खर्च सोडला तर फुकटच आहे मित्रांनो. मग तुम्हाला हे वाया जाणारे माशांचे खाद्य घेऊन यायचे, त्याला साफसूफ करून घ्यायचे आणि भिजवत घालायचे. एका कोंबडीला तीस ग्राम, दहा कोंबड्याला तीनशे ग्राम, शंभर कोंबड्याला तीन किलो, हजार कोंबड्याला तीस किलो, याप्रमाणे मित्रांनो वाया जाणारे माशांचे खाद्य या ठिकाणी द्यायचं आहे. जर तुम्ही वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्याचा वापर केला तर अवघ्या आठ दिवसात तुमच्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार आणि अवघ्या पंधरा दिवसात गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन हे तुम्हाला दुप्पट त्या ठिकाणी दिसणार आहे. पण असं काय होतंय मित्रांनो, वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यामुळे की आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन दुप्पट होते? तर लक्षात घ्या मित्रांनो, वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यामध्ये असते एक्स्ट्रा प्रकारची उष्णता व गरमी. आता आपण थंडीच्या दिवसात जर विचार केला मित्रांनो तर थंडीच्या दिवसामध्ये काय थंडी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असते आणि याचा परिणाम कोंबड्यांवरती होतो. कोंबड्याच्या शरीरातील तापमान सुद्धा मोठ्या प्रमाणात घटते मित्रांनो आणि त्यामुळे कोंबडीची इच्छा असून सुद्धा कोंबडी अंडे घालू शकत नाही. जर आपण वाया जाणारे माशांचे खाद्य कोंबड्यांना दिले तर कोंबड्याच्या शरीराच्या आतील जी थंडी आहे ती ती दूर होईल, कारण हे माशांचे खाद्य त्यांना उष्णता देईल आणि त्यामुळे त्या ठिकाणी थंडी दूर झाली की कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होईल आणि ज्यामुळे आपल्याला कोंबडीचे अंडे उत्पादन या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. दुसरीकडे मित्रांनो, कोंबडीचे अंडे उत्पादन वाढवण्यासाठी दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे कोंबडीच्या शरीरामध्ये कच्चा माल असायला पाहिजे. कशाचा? तर अंडे उत्पादन करण्यासाठीचा. आता तो कच्चा माल म्हणजे कोणता मित्रांनो की आपल्याला माहीत असायला पाहिजे कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी हे असल्याशिवाय कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी वाढू शकत नाही, कारण अंडे तयार करायला कच्चा माल असलाच नाही तर त्या ठिकाणी अंडे तयार होईल का? तर मित्रांनो, हे वाया जाणारे जे माशांचे खाद्य असते तर याच्यामध्ये कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, लोह असते आणि व्हिटॅमिन डी सुद्धा भरभरून असते.
आता याच्यामुळे काय होते मित्रांनो की आपण वाया जाणारे माशांचे खाद्य दिले, त्यामुळे एक तर उष्णता वाढली, गरमी वाढली, त्यामुळे कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस व्हायले. दुसरीकडं क्रॉस झाल्यानंतर त्यांचे जे जिनोम्स आहेत ते आत चालले, तर मग कच्चा माल म्हणून हे पण उपलब्ध व्हायले. त्यामुळं मित्रांनो की त्या ठिकाणी मौका भी है दस्तूर भी है आणि त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला अंड्याचं उत्पादन वाढताना दिसते, कारण अंड निर्माण व्हायला सुरू होते मित्रांनो. आणि म्हणून मित्रांनो वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यांचा वापर केलेला हा दुहेरी या ठिकाणी फरक होतो आणि त्यामुळे अंडे उत्पादनात शंभर टक्के वाढ होते. जर वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्याच्या प्रमाणाचा विचार केला तर प्रति कोंबडी तीस ग्राम, प्रति दहा कोंबड्या तीनशे, प्रति शंभर कोंबड्या तुम्हाला तीन किलो खाद्य या ठिकाणी भिजवत घालून द्यायचं आहे. यामुळे एकतर तुमचा खाद्य खर्च वाढेल, दुसरं तुमचे कोंबडीचं थंडीपासून संरक्षण होईल, तिसरी गोष्ट तुमच्या अंडे उत्पादनात प्रतिकूल नाही तर अनुकूल अनुकूल म्हणजे दुप्पट वाढ होऊन जाईल. यामुळे तुम्हाला पंधरा दिवसात फरक जाणून येईल. पंधरा दिवसात गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन या ठिकाणी दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. आजवर हा उपाय आपण जर वापरला असेल तर या ठिकाणी मित्रांनो जरूर वापरा आणि मला या उपायाबाबतीत फुल कॉन्फिडन्स आहे. म्हणून मित्रांनो पन्नास रुपये तर मी उगाच त्या ठिकाणी थंबनेलला टाकले, पण शून्य रुपयात आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन दुप्पट करणारा हा एक छोटासा फॉर्म्युला होता. मला वाटतंय हा फॉर्म्युला तुम्हाला आवडला असेल. पण मित्रांनो असे बारीक सारीक फॉर्म्युले तुम्हाला पाहिजे असतील, तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, करिअरचा ऑप्शन तयार करायचे, तर मित्रांनो वाट जास्त पाहू नका, तुम्ही माझ्यासोबत थेट जोडले जा, मी तुमची पूर्ण जबाबदारी घ्यायला तयार आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी सुरू केलं आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम ही संकल्पना. तर यानुसार दर रविवारी सात ते नऊ माझे क्लासेस असतात, इतर दिवशी तीन ते आठ लखन सर मार्गदर्शन करतात आणि फीसच किती हो, अवघे पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊन या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी आवश्यक असणारी संपूर्ण माहिती या ठिकाणी कलेक्ट करू शकतात. वाट पाहतोय मी तुमची, काय या रविवारी आपली भेट होईल? माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि मार्केटिंगची तुमची चिंता दूर व्हावी म्हणून मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्ही एकच काम करा मित्रांनो की या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपला नाव पत्ता डेफिनेटली पाठवून द्या आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या ज जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये जॉईन झालेले असाल तर लक्षात घ्या, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव पत्ता पूर्ण या ठिकाणी टाईप करून पाठवून द्या. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की कशा पद्धतीनं फक्त पन्नास रुपयात गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन होणार दुप्पट. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. गावरान कुक्कुटपालनाबद्दल तुमच्या काही समस्या असतील तर त्याही पाठवत चला, ज्यामुळे मला तुम्हाला योग्य मार्गदर्शन या ठिकाणी करता येऊ शकेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी जे आहे ते हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करू इच्छितो की बाबा आपल्या सर्वांना तुम्ही आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मानत राहणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य जर मानत असाल तर एकदा घ्या ना सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.